तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके भावाच्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे साऊंड Swapnil. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अशी साऊंड सिस्टीम line-array आहे जी भारतामध्ये पहिल्यांदाच लॉन्च करण्यात आली, ती म्हणजे Bronco series powered by S B Pro Audio. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑल करा. चला तर व्हिडिओला आताच एक लाईक द्या, कारण की पुढचा पार्ट हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याआधी जाणून घ्या Bronco Series नक्की आहे काय. Bronco Series ही अशी साऊंड सिस्टीम line-array आहे ज्यामध्ये सबवूफर आणि स्पीकरचं डायनॅमिक कॉम्बिनेशन बघायला मिळतं आणि ही सिरीज मोस्टली प्रोफेशनल साऊंड प्रोजेक्शनसाठी यूज केली जाते आणि त्यासाठी डिझाईन करण्यात आली. ही सिस्टीम पहिल्यांदाच भारतीय मार्केटमध्ये लॉन्च झाली आहे आणि मेड इन इंडिया याचा अर्थ असा की या साऊंड सिस्टीममध्ये भारतीय कस्टमरचा विचार करून आणि त्यांचे रिक्वायरमेंट लक्षात घेऊन डिझाईन करण्यात आले, म्हणजेच बनवण्यात येणार आहे. ही Bronco series California U S A मध्ये डिझाईन करण्यात आली, पण आता ती भारतामध्ये लॉन्च झाली आहे, त्यामुळे याचं डिझाईन आणि कस्टमायझेशन हे भारतामध्येच होणार आहे. म्हणजेच आता भारतीय कस्टमरना मिळणार आहे एक इंटरनॅशनल ब्रँड, तोही आपल्या भारतामध्ये बनवलेला. तर मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे या साऊंड सिस्टीमचे मॅन्युफॅक्चरिंग एक जगप्रसिद्ध साऊंड डिझायनर अल्बर्ट कार्टन यांनी सिस्टीमची पॉवर आणि परफॉर्मन्स हे अशा प्रकारे डिझाईन केले आहे की तो बिग इव्हेंटसाठी, लाईव्ह कॉन्सर्ट, ओपन ग्राउंड पार्टी आणि प्रत्येक डीजेसाठी आणि प्रोफेशनल साऊंड प्रोजेक्शनसाठी कस्टमाइज करण्यात आले आहे. Bronco सिरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळते हॉर्न लोडेड स्पीकर. ही टेक्नॉलॉजी जी साऊंडला स्ट्रॉंगनेस, क्लीननेस आणि क्लॅरिटी देण्याचं काम करते. म्हणूनच ही साऊंड सिरीज जास्तीत जास्त प्रोफेशनल साऊंड प्रोजेक्शनसाठी यूज केली जाते आणि वापरण्यात यावी यासाठी या साऊंडचे असे डिझाईन करण्यात आले. आता आपण बघणार आहोत या Bronco सिरीजची असणारी जी फर्स्ट सिरीज म्हणजे the Meg series. The Meg series he series आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लॉन्च करण्याचं काम हे एस बी प्रो ऑडिओने केलं होतं आणि या सिरीजचं फर्स्ट इव्हेंट हे बत्तीस शिरामध्ये झालेल्या नागपंचमी दोन हजार पंचवीसच्या दिवशी एका मंडळाने या सिरीजला इन्व्हाइट केलं होतं. त्यावेळी त्यामुळे भरपूर लोकांना ही सिरीज पाहायला भेटली होती, कारण या सिरीजचं एक युनिक स्ट्रक्चर आणि डिझाईन, त्याचबरोबर याचे वेगळे असणारं स्ट्रक्चर आणि क्वालिटी लोकांना जास्तच आकर्षित करत होती. आणि म्हणूनच या नवीन इन्व्हेंटरीचा साऊंडमध्ये मोठाच प्रभाव पडणार आहे हे मात्र नक्कीच, कारण की आता साऊंडमध्ये जास्तीत जास्त ब्रँड साऊंडला आणि प्रोफेशनल साऊंडला जास्त क्रेज वाढले आणि मार्केटमध्ये हे साऊंड जास्तीत जास्त प्रमाणात येण्याचं काम आहे. त्यामुळे नक्कीच या नवीन इन्व्हर्टरचा प्रभाव हे साऊंडमध्ये चांगलाच पडणार आहे. तर डेफिनेटली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नक्की या सिरीजबद्दल तुम्हाला काय वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.